पाकिस्तानी हवाई क्षेत्र वेगानं आता रिकामं केलं जात आहे. लाहोरच्या या स्फोटानंतर पाकचे हवाई क्षेत्र रिकामं करण्यात आलेलं आहे.
वेळ आणि परिस्थिती बदलली. पाकिस्तानने आता काही गोष्टी समजून घ्यायला हव्या. आता हा तो पूर्वीचा भारत राहिलेला नाही. भारत त्याच्या शत्रूंना इतक्या सहजपणे सोडणार नाही हे भारताने आज सलग 2 दिवसामध्ये दाखवून दिले. त्यामुळे पाकिस्तानने आता वेळेवरती सुधारावं. भारताने पाकिस्तानला दिलेली ही शेवटची संधी देखील असू शकते. नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्पीकर सुरभी. सध्याच्या परिस्थितीमध्ये पाकिस्तान खूप गोंधळून गेलाय. आपली इज्जत वाचवण्यासाठी पाकिस्तान नको नको ते कृत्य करतोय. सर्वप्रथम त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ला घडवून आणला आणि त्यानंतर भारत या हल्ल्याचा बदला घेणार हे तर स्पष्ट होतच. पहलगामचे हल्लेखोर आणि पाकिस्तानी दहशतवाद्यांना कल्पने पलीकडची शिक्षा देणार असं पंतप्रधान मोदी बोलले होते आणि त्यांनी ते करून देखील दाखवलं. भारत सरकारने पहिल्यांदाच पाकिस्तानात इतका मोठा Air Strike केला. पाकिस्तान आणि POK मधील 9 दहशतवादी तळ उडवली. भारताने ही कारवाई फक्त दहशतवाद्यांविरुद्ध केली होती, पण तरी देखील पाकिस्तानने आपली नीचता दाखवून दिली. operationsindoor नंतर पाकिस्तानने 7 आणि 8 मेच्या रात्री भारतातील 15 शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानने अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, अदमपूर, भटिंडा, चंदीगड, नल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज सारख्या सैन्य ठिकाणांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. भारताकडे असलेल्या अत्याधुनिक S-400 सिस्टीमने पाकिस्तानचा मिसाईल हल्ला फेल ठरवला. त्यानंतर भारताने पाकिस्तानच्या या हल्ल्याचा बदला म्हणून 50 ड्रोन हल्ले घडवले. लाहोरची एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केली आणि महत्वाचं म्हणजे जिथून हल्ले झाले होते फक्त त्याच ठिकाणांना लक्ष्य केलं. भारताने दहशतवाद्यांवर कारवाई केली.
पाकिस्तानच्या सैन्य तळांवर हल्ले केले नव्हते तरी देखील पाकिस्तानी पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी याला ऍक्ट ऑफ वॉर ठरवलं. वास्तविक पाकिस्तानने काल रात्री जे केलं त्याला ऍक्ट ऑफ वॉर म्हणतात, कारण पाकिस्तानने भारताच्या सैन्य तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आज सकाळी भारताला बदला म्हणून पाकिस्तानात मोठे विध्वंस करता आले असते, पण भारताने हे ड्रोन हल्ले करताना देखील संयम बाळगला, मर्यादित स्वरूपात कारवाई केली आणि भारताने या कारवाईद्वारे आपली क्षमता आणि तयारी दाखवून दिली. पाकिस्तानने वेळीच सुधारावं. कदाचित भारताने पाकिस्तानला दिलेली ही शेवटची संधी देखील असू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन विषयासह. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.
कृष्ण की पुकार है, ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है. कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है. जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डर.
Audio Jungle. Audio Jungle.